जेव्हा Dr Kalam राष्ट्रपती झाले तेव्हा सर्वात मोठी समस्या होती काय घालायचे. वर्षानुवर्ष निळा शर्ट आणि स्पोर्ट शूज घालणारे कलाम राष्ट्रपती म्हणून ते सर्व घालू शकत नव्हते. Rashtrapati Bhavan आत एक टेलर होता जो मागील अनेक राष्ट्रपतींसाठी सूट शिवत असे. एके दिवशी तो आला आणि त्याने Dr Kalam यांचेही माप घेतले. काही दिवसांनी तो टेलर कलाम यांच्यासाठी 4 नवीन बंदगळा सूट घेऊन आला. काही मिनिटातच नेहमी निष्काळजीपणे कपडे घालणाऱ्या कलाम यांचे रूप पूर्णपणे बदलले. पण कलाम स्वतः त्यावर आनंदित नव्हते. त्यांनी सांगितले, मला यात श्वासही घेता येत नाही. त्याच्या कटमध्ये काही बदल करता येईल का? काळजीत असलेला टेलर काय करावे याचा विचार करत राहिला. कलाम यांनी स्वतःच तो गळ्याजवळून थोडा कापण्याचा सल्ला दिला. त्यानंतर कलाम यांचा या कटचा सूट कलाम सूट म्हणून ओळखला जाऊ लागला. नवीन राष्ट्रपतींना टाय घालणे देखील आवडत नव्हते. बंद गळ्यातील सूटप्रमाणेच टाय देखील त्यांचा गुदमरत असे. एकदा त्यांना टायने चष्मा साफ करताना पाहिले गेले. जेव्हा त्यांना सांगितले तुम्ही असे करू नका, तेव्हा त्यांचे उत्तर होते, टाय हा पूर्णपणे निरर्थक पोशाख आहे. किमान मी तो कशासाठी तरी वापरत आहे. त्यांना फिरायला आवडत असे, तेही सकाळी 10 किंवा दुपारी 4 वाजता. ते सकाळी 10:30 वाजता नाश्ता करायचे, म्हणून त्यांचे जेवण उशिरा व्हायचे. त्यांचे जेवण दुपारी 4:30 वाजता आणि रात्रीचे जेवण बहुतेकदा 12 नंतर असायचे. Dr Kalam हे एक धर्माभिमानी मुस्लिम होते आणि ते दररोज सकाळी फजरची नमाज अदा करायचे. ते अनेकदा कुराण आणि गीता वाचत. ते स्वामी तिरुवल्लुवर यांच्या शिकवणींचा ग्रंथ थिरुक्कुरल तमिळमध्ये वाचत असत. ते कडक शाकाहारी होते आणि त्यांचा दारूशी काहीही संबंध नव्हता. देशभरात सूचना पाठवल्या गेल्या होत्या की ते जिथे राहतील तिथे त्यांना फक्त साधे शाकाहारी जेवण दिले जावे. त्यांना महामहिम असे म्हटले जाणे अजिबात आवडत नव्हते. कलाम यांनी भाजपच्या समान नागरी कायद्याच्या मागणीला दिलेल्या पाठिंब्यामुळे काहींच्या भुवया उंचावल्या होत्या. कलाम यांनी सत्यसाईबाबांना भेटण्यासाठी पुत्तपार्तीला भेट दिल्यामुळे डाव्या विचारसरणीच्या आणि बुद्धिजीवींचा एक गटही नाराज होता. त्यांनी तक्रार केली की वैज्ञानिक विचारसरणीचा पुरस्कार करणारी व्यक्ती असे करून लोकांसाठी चुकीचे उदाहरण मांडत आहेत. Dr Kalam यांचे मोठे भाऊ APJ Muthu Marakkayar यांच्यावर खूप प्रेम करत होते, पण त्यांनी कधीही त्यांना Rashtrapati Bhavan आत त्यांच्यासोबत राहण्यास सांगितले नाही. कलाम भारताचे राष्ट्रपती असताना त्यांच्या भावाचा नातू गुलाम मोईनुद्दीन दिल्लीत काम करत होता, पण तरीही ते मुनिरका येथील भाड्याच्या खोलीत राहत होते.
मे 2006मध्ये कलाम यांनी त्यांच्या कुटुंबातील सुमारे 52 सदस्यांना दिल्लीला आमंत्रित केले. हे लोक 8 दिवस Rashtrapati Bhavan आत राहिले. तेव्हा कलाम यांनी Rashtrapati Bhavan आतील त्यांच्या राहण्याचा खर्च स्वतःच्या खिशातून केला. चहाच्या कपचा खर्च देखील त्यांनी स्वतः उचलला. ते अजमेर शरीफला एका बसने गेले, ज्याचे भाडे कलाम यांनी दिले होते. त्यांच्या जाण्यानंतर कलाम यांनी त्यांच्या खात्यातून 3,52,000 रुपयाचा चेक कापला आणि तो Rashtrapati Bhavan कार्यालयामध्ये पाठवला. डिसेंबर 2005मध्ये त्यांचे मोठे भाऊ APJ Muthu Marakkayar यांची मुलगी नाझिमा आणि नातू गुलाम हजसाठी मुक्कामाला गेले होते. तिथे सौदी अरेबियातील भारतीय राजदूतांना हे कळताच त्यांनी राष्ट्रपतींना फोन केला आणि कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याची ऑफर दिली. तेव्हा कलाम यांचे उत्तर होते, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की माझ्या 90 वर्षाच्या भावाला कोणत्याही सरकारी व्यवस्थेशिवाय सामान्य यात्रेकरूप्रमाणे हज करण्याची परवानगी द्या. नोव्हेंबर 2002मध्ये एकदा कलाम यांनी नायर यांना फोन केला आणि विचारले, मला सांगा की आपण इफ्तार डिनर का आयोजित करावे? येथे आमंत्रित केलेले लोक खाणारे आणि पिणारे लोक आहेत. तुम्ही इफ्तारवर किती खर्च करता? Rashtrapati Bhavan आच्या आतिथ्य विभागाला फोन करण्यात आला. त्यांनी सांगितले की इफ्तार डिनरची किंमत सुमारे 2.5 लाख रुपये आहे. तेव्हा कलाम म्हणाले, आपण हे पैसे अनाथ आश्रमात का देऊ शकत नाही? तुम्ही अनाथ आश्रम निवडा, हे पैसे वाया जाणार नाहीत याची खात्री करा. Rashtrapati Bhavan आने इफ्तारसाठी राखून ठेवलेल्या रकमेतून पीठ, डाळी, ब्लँकेट आणि स्वेटरची व्यवस्था केली आणि 28 अनाथ आश्रमातील मुलांना वाटप केले. पण प्रकरण इथेच संपले नाही. कलाम यांनी पुन्हा नायर यांना फोन केला आणि जेव्हा ते आणि नायर खोलीत एकटे होते तेव्हा ते म्हणाले, तुम्ही या गोष्टी सरकारच्या पैशातून खरेदी केल्या आहेत, यामध्ये माझे योगदान काहीच नाही. मी तुम्हाला 1 लाख रुपयांचा चेक देत आहे. इफ्तारसाठी राखून ठेवलेल्या पैशांचा वापर तुम्ही ज्या पद्धतीने केला आहे त्याच पद्धतीने ते वापरा, पण मी हे पैसे दिले आहेत हे कोणालाही सांगू नका. कलाम हे कदाचित भारताचे पहिले गैर राजकीय राष्ट्रपती होते. जर त्यांच्या बरोबरीचे कोणी असू शकते तर ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. परंतु राधाकृष्णन हे पूर्णपणे गैर राजकीय नव्हते आणि ते सोव्हिएत युनियनमध्ये भारताचे राजदूत होते. 22 मे रोजी मध्यरात्री बिहारमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात मान्यता दिली तेव्हा कलाम यांचा राजकीय अनुभवहीनता उघडकीस आली, तीही रशियाच्या दौऱ्यावर असताना. Dr Kalam यांची मानवी बाजू खूप मजबूत होती. एकदा ते हिवाळ्यात Rashtrapati Bhavan आच्या बागेत फिरत होते.
त्यांनी पाहिले की सुरक्षा रक्षकाच्या केबिनमध्ये हीटिंग सिस्टम नव्हती आणि सुरक्षा रक्षक कडाक्याच्या थंडीत थरथर कापत होता. त्यांनी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्याला बोलावले आणि हिवाळ्यात गार्डच्या केबिनमध्ये हीटर आणि उन्हाळ्यात पंख्याची व्यवस्था करण्यास सांगितले. एकदा मुघल गार्डनमध्ये फिरत असताना त्यांना दिसले की एक मोर तोंड उघडू शकत नाही. त्यांनी ताबडतोब Rashtrapati Bhavan चे पशुवैद्यकीय डॉक्टर सुधीर कुमार यांना बोलावले आणि मोराची तब्येत तपासण्यास सांगितले. तपासणी केल्यानंतर असे आढळून आले की मोराच्या तोंडात एक गाठ आहे, ज्यामुळे तो तोंड उघडू किंवा बंद करू शकत नाही. तो काहीही खाऊ शकत नाही आणि त्याला खूप वेदना होत होत्या. कलाम यांच्या विनंतीवरनं डॉक्टर कुमार यांनी त्या मोरावरती आपत्कालीन शस्त्रक्रिया केली आणि त्यांची गाठ काढून टाकली. त्या मोराला काही दिवस ICUमध्ये ठेवण्यात आले आणि पूर्णपणे बरा झाल्यानंतर त्याला मुघल गार्डनमध्ये सोडण्यात आले. जेव्हा ते 2005मध्ये हैदराबादमध्ये होते तेव्हा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या दिवसाची सुरुवात टांझानियातील काही हृदयरोगाने ग्रस्त लोकांना भेटून झाली, ज्यांच्यावर हैदराबादच्या केअर हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यांनी प्रत्येक मुलाच्या डोक्यावरती हात फिरवला आणि त्यांना दिल्लीहून आणलेले टॉफीचे बॉक्स दिले. बाहेर बसलेले आंध्र प्रदेशचे राज्यपाल सुशील कुमार शिंदे, मुख्यमंत्री राजशेखर रेड्डी आणि तेलुगू देसमचे प्रमुख चंद्राबाबू नायडू त्यांची वाट पाहत होते. त्यांना समजत नव्हते की या मुलांना त्यांच्यापेक्षा प्राधान्य का दिले जात आहे. त्यांचं झालं असं की सप्टेंबर 2000मध्ये टांझानियाच्या त्यांच्या भेटीदरम्यान कलाम यांना कळलं की जन्मजात हृदयरोगाने ग्रस्त मुले तिथे कोणत्याही उपचाराशिवाय मरत आहेत. तिथून परतल्यानंतर त्यांनी नायर यांना मुलांना आणि त्यांच्या मातांना दार एस सलामहून हैदराबादला मोफत आणण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. त्यांनी त्यांना त्यावेळी एअर इंडियाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक असलेले व्ही तुलसीदास यांच्याशी बोलण्यास सांगितले. त्यांनी या कामात मदत करण्यास सहमती दर्शवली. त्यानंतर केअर हॉस्पिटलच्या प्रमुख डॉक्टर सोमाराजू आणि त्यातील मुख्य हृदय शल्यचिकित्सक डॉक्टर गोपीचंद मन्नम यांनीही त्यांच्यावरती मोफत उपचार करण्यास सहमती दर्शवली. टांझानियाच्या भारतातील उच्चायुक्त इवा नाजरो या मुलांची ओळख पटवण्यासाठी दार एस सलामला गेल्या. 24 मुलांना आणि त्यांच्या मातांना दार एस सलामहून हैदराबादला आणण्यात आले. केअर फाउंडेशननं 50 लोकांच्या राहण्याची आणि जेवणाची मोफत व्यवस्था केली. हे सर्व लोक एक महिना हैदराबादमध्ये राहिले आणि उपचार घेतल्यानंतर ते सुरक्षितपणे टांझानियाला परतले.
कलाम यांचा कार्यकाळ संपण्याच्या बेतात असताना त्यांनी 1971च्या युद्धाचे नायक फील्ड मार्शल सॅम मानेकशा यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. फेब्रुवारी 2007मध्ये ते त्यांना भेटण्यासाठी उटी येथेही गेले होते. त्यांना भेटल्यानंतर कलाम यांना समजले की मानेकशॉ यांना फील्ड मार्शल ही पदवी देण्यात आली आहे, परंतु त्यासोबत येणारे भत्ते आणि सुविधा देण्यात आल्या नाहीत. दिल्लीला परतल्यानंतर त्यांनी या दिशेनं काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. फील्ड मार्शल मानेकशा सोबत मार्शल अर्जुन सिंग यांनाही.